नाशिकसाठी अतिशय अभिमानास्पद आणि कौतुकाची बातमी. आताच आपण बघितलं ते अठरा देशांच्या मंत्र्यांचा मालेगाव दौरा. व्यंकटेश्वर शेती मॉडेल हे नाशिकच्या मालेगावमधील मॉडेल आता हे आंतरराष्ट्रीय पातळीवर कौतुकाचा विषय ठरतोय आणि नाशिककरांसाठी ही नक्कीच अभिमानाची बाब आहे. भारताची शेती जगासाठी रोल मॉडेल ठरते आणि मालेगावच्या व्यंकटेश्वरा फार्मवर विदेशी मंत्र्यांनी चक्क भेट दिली आहे हा मॉडेल बघण्यासाठी. या मॉडेलची खासियत अशी आहे की पाचशे एकरावरील सहकारी शेतीचं हे जागतिक दर्जाचं टेक हे जागतिक दर्जाचं मॉडेल आहे. व्यंकटेश्वरा फार्मला अठरा देशांचा हा सलाम आपण म्हणू शकतो. पाहूया सविस्तर बातमी. मालेगावच्या अजंग शिवारात माजी सैनिकांनी एकत्र येत सहकारी तत्वावर उभारलाय व्यंकटेश्वरा फार्म आणि या कंपनीला आज परदेशी पाहुण्यांनी भेट दिली. या भेटीत सेंद्रिय शेती, माती परीक्षण केंद्र, गिरगाय प्रकल्प, पंचगव्य अगरबत्ती युनिट, गांडूळ खत आदी प्लांटची पाहणी केली. फार्मचे प्रमुख डॉक्टर शिवाजीराव डोळे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. माजी सैनिकांनी जवळजवळ पाचशे एकरावर उभा केलेला हा उपक्रम पाहून परदेशी प्रतिनिधी विशेष प्रभावित झाले. इतक्या मोठ्या प्रमाणावर सहकारी तत्वावर शेती चालवणं हा अनुकरणीय आदर्श आहे असं त्यांनी म्हटलंय. तसंच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या शेती योजनांचीही पाहुण्यांनी प्रशंसा केली. शिष्टमंडळातील प्रतिनिधींनी व्यंकटेश्वरा फार्म सोबत व्यावसायिक संबंध प्रस्थापित करण्याबाबत सकारात्मक संदेश देखील दिलेत. व्यंकटेश्वराच्या आदरातिथ्याने हे विदेशी पाहुणे देखील भारावून गेले. याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे व्यंकटेश्वरा फार्मचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव डोळे, गोंदियाचे खासदार अब्दुली नेजाई.
अ, प्रथम तर मी सर्व निवृत्त जवान आणि किसानांना धन्यवाद देईन, जे Venkateshwara Cooperative Power and Agro Processing Limited Nashik या संस्थेशी बारा राज्यातून निवृत्त जवान आणि किसान जोडलेले आहे आणि ही संस्था वैकुंठभाई मेहता नॅशनल इन्स्टिट्यूट पुणे यांच्याशी जोडलेली आहे. त्यांच्या अंतर्गत अ, परकीय देशातील अ, जवळजवळ अठरा कंट्रीचे कोऑपरेटिव्ह गव्हर्नमेंट प्रतिनिधी आलेले आणि त्यांच्याचबरोबर अ, काही कंट्रीचे अ, जसे आपल्याकडे भारतामध्ये एम पीज आहेत असे ते मंत्री महोदय पण आलेले. अ, त्यांनी पूर्ण आपला फार्म बघितला, आपले शेती आणि शेतीशी पूरक दुय्यम व्यवसाय बघितले. खरोखर खूप आनंदी होऊन ते चाललेत की निवृत्त जवान हा निवृत्त झाल्यानंतर अ, कुठे काही करत नाही किंवा त्याला चांगली अपॉर्च्युनिटी भेटत नाही. तो कुठेतरी सिक्युरिटी गार्डची नोकरी करतो किंवा डी एस सीमध्ये भरती होतो किंवा एक अ, कुठे छोटा मोठा व्यवसाय करतो. परंतु आज व्यंकटेश्वरामध्ये सर्व निवृत्त जवान या लोकांनी मालेगाव अजंग वडेल या ठिकाणी व्यंकटेश्वरा फार्ममध्ये पाचशे अठ्ठावीस एकर या शेतीमध्ये अ, शेतीच नाही केली तर शेतीला अ, व्यवसायामध्ये तब्दील केलेलं आहे. आणि या सर्व प्रतिनिधींनी जे बघितलं की व्यंकटेश्वरा फार्ममध्ये दीड हजार गिरगाय आहे, त्यांच्यापासून पंच गोबरपासून पंचगव्य अगरबत्ती असू द्या, इको फ्रेंडली पेंट असू द्या, या बायो सी एन जी, मायक्रोन्यूट्रन्स आणि एक अत्याधुनिक शेतकरी बांधवांसाठी लॅब ओपन केलेली आहे. हे असे अनेक व्यवसाय जेव्हा त्यांनी बघितले.
Um, uh, when we were coming on the way, we were having a brief discussion. When we were told that um, we were actually um, going to be um, received by veterans, we were quite, quite emotional about it. Because veterans are one of the most respected people anywhere you go in any country. Because these are people who have served diligently their countries um, to the best of their ability. And the importance of this model is you didn't just serve and just sit at home, you decided to collaborate and get yourselves together to be able to um, incorporate this wonderful cooperation that has yielded such a big dividend.
तसेच लायबेरियाचे मंत्री एडवर्ड के मुलबा यांनी देखील या शेतीचं कौतुक केलंय.
We so much, so much. Look, I just mentioned that having seen what agriculture looks like in, in, in India, Africa, Africa, we think we have to follow your model. If we should follow your model, we think we can be rising out of poverty as well.
Our Prime Minister Modi ji, they are doing large things about uh, agriculture.
Agriculture.
Uh, did you compare your uh, country and our country?
Well, given the, given the expertise that you have, given the capa- capacity that you have, given the human resource capital that you have, we think that uh, you are quite much more advanced than my country, Liberia. And we want to just say a big thank you to the Prime Minister and his team, you know, for making sure that uh, we can be able to learn this. And we look forward where trans, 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 technology can be transferred to our respective regions.
भारताची शेती पाहण्यासाठी आलोय आणि ती अत्यंत कौतुकास्पद आहे. आम्ही आफ्रिकन शेतकरी भारताच्या शेती पद्धतीचं अनुकरण करतो. इथलं तंत्रज्ञान, मनुष्यबळ आणि तज्ज्ञांची संख्या आमच्या देशापेक्षा खूप जास्त आहे. आम्ही भारताचे आणि पंतप्रधान मोदींचे आभार मानतो, असं यावेळी त्यांनी सांगितलं. व्यंकटेश्वरा फार्मचा सहकारी मॉडेल आता जगाच्या नकाशावर झळकू लागले. येत्या काळात या फार्म मार्फत आंतरराष्ट्रीय स्तरावरील भागीदारी वाढण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते. नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी आम्रपाली वाघ.